मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ होणार आहे की ब्लॉग कसा करतात without tripod चा, तर मी तो तुम्हाला दाखवणार आहे. आणि कसं आहे ब्लॉग तर आपण शूट करते वेळी काहीजण tripod वापरतात, मी without tripod चा कसा शूट करतो ते बघा, तुम्हाला बेसिक मी दाखवणार आहे. मित्रांनो, माझ्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर ला सबस्क्राईब केलात तर मला एनर्जी एनर्जी येते व्हिडिओ बनवायला. आणि मला एवढी ब्लॉगिंग पण जमत नाही, जस्ट मी आत्ताच सुरुवात केलेली आहे ब्लॉगिंगला, म्हणजे दोन तीन व्हिडिओ माझ्या आधी यूट्यूबला गेलेले आहेत. मंडळी, सगळ्यात आधी काय करायचं तुम्हाला, जो आपला मोबाईल आहे तो असा पकडायचा, तुमच्याकडं जो मागचा फ्रंट कॅमेरा आहे तो तुमच्याकडे पकडायचा आहे आणि तुम्हाला असा पकडायचा, जो तुमचा आवाजाचा आहे ना जो जास्त कमी होतो बटन, त्याच्यावर मायनस छोटा आवाज करतात त्यावर तुम्हाला बट बट एक बोट ठेवायचं. तर मित्रांनो, आत्ता मी बघा चालतोय तुमच्याकडे बघून शूट करतोय आणि तुम्हाला असं वाटत नसेल की यांनी समोर हातात मोबाईल घेतला आहे, तर हालत पण नाही तो. समजा जर तुम्हाला समोरच्या व्यक्तीकडे घ्यायचं तर डायरेक्ट तुम्ही असं घेऊ शकता, बघा परत तुमच्याकडे घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला मध्ये एडिट करायची जास्त गरज नाही येणार. हे बघा, आता मी चाललो आहे, परत असं माझ्याकडे घ्यायचा, समजलं? तुम्ही असं पण घेऊ शकता बघा, थ्री सिक्स्टी अँगलने तुम्ही असं फिरवू शकता, बघू शकता तुम्ही असं. अच्छा, मागे कॅमेरा जास्त वर नाही धरू, वर नाही धरायचा, असं खालीच धरायचा. मंडळी, तुम्हाला बेसिक तेव्हा समजलेलं आहे कसं करायचं. बघा, परत तुम्हाला एकदा दाखवतो, चेक करा. मी आता एकदम हात असा फिरवतो आहे बघा, बघू शकता पोरं आता धावतात इकडे. आणि तुम्ही जर मार्केटमध्ये तुम्ही शूट करत असाल, तुम्हाला मोबाईल जोरात पकडायचा, कारण चोरी होऊ शकते कधी, कारण मार्केटमध्ये भरोसा नाही आहे. ते जोरात सुरुवातीला तुम्हाला काय बोलायचं ते तुम्ही ठरवा, कारण कुठल्या टॉपिकवर तुम्हाला बोलायचं आहे, कशावर तुम्हाला व्हिडिओ बनवायचे आहे, तर तुम्ही तो तुम्ही स सुरुवात स्टार्टिंग तुम्ही करू शकता. पण मी आता तुम्हाला बेसिक दाखवली, तर आता कोणत्या अँगलने शूट करायचा, कसा करायचा, तुम्हाला बेसिक दाखवलेलं आहे. कारण सुरुवातीला तेच असतं, बेसिक कॅमेरा कसा पकडायचा. जे काही आता जे नवीन यूट्यूबर आहेत ना, त्यांना ते डायरेक्ट ते डायरेक्ट ट्राय tripod घेतात आणि डायरेक्ट शूट करतात, तर त्यांना तसं जमत नाही. ट्रायपॉडनी कसं आहे ना, मी पण शूट केलेलं आहे, पण ते tripod भरपूर हा हालत राहतं. असं हात आपला कसा एकदम स्थिर असतं, जास्त हालत नाही. आणि tripod कसा हालत राहतो. मला कॅमेरा, माझी एक व्हिडिओ मी बनवलेली आहे, ट्राय व्हिडिओ टाकलेली आहे, पण ती ट्रायपॉडमुळे खूप हालत होती अशी. माझी शाळा म्हणून अशी की ती व्हिडिओ बघा तुम्ही, चेक करा, tripod मी वापरला होता त्याच्यामध्ये. कारण तुम्हाला बाकी काय नाही, फक्त हात तुम्हाला असा असा धरायचा आहे, कॅमेरा मागचा तुमच्याकडे धरायचा आहे आणि समोरचा व्यक्ती आले तर हात फक्त तुम्हाला असा फिरवायचा बस, म्हणजे तो कॅमेरा त्याच्याकडे जाईल बस एवढ्या अँगलने तुम्हाला फिरायचं आहे. परत तुमच्याकडे घ्यायचं आहे तर हा हात असा फिरवायचा, बस एवढंच आहे. बाकी तुमचा व्हिडिओ एकदम मस्त होईल. ही बघा, नवीन असेल जे यूट्यूबर जे कोण असतील त्यांनी ट्राय करून बघा एकदा तुमचा कसा व्हिडिओ शूट होतो. आणि आता ब्लॉग इथपर्यंत आहे आणि नेक्स्ट व्हिडिओ आपला येईल की मी व्हिडिओ एडिट कसा करतो ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि जाता जाता एक सबस्क्राईब करा. Bye bye.